नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस यामधील प्रश्नपत्रिका यांचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण पेपर क्रमांक पहिल्यामधील दोन हजार चौदा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याविषयीची प्रश्नपत्रिका पाहूया. मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या यानुसार जोड्या लावा. Aristotle, McDougall, William Wundt, Morgan, King आणि रॉबिन्सन. व्याख्यांमध्ये जर आपण पाहिलं तर अरिस्टॉटलची व्याख्या ही आत्म्याचं शास्त्र, मॅकडुगलची व्याख्या ही मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र, विल्यम वुंटची बोधावस्थेचं शास्त्र, मॉर्गन किंवा किंग रॉबिन्सन मानव व मानवतेवर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र, अशा पद्धतीच्या व्याख्या आहेत. जसं आपण ह्या जोड्या लावा या पद्धतीनं आपण जी अ ब क ड याविषयीचं होतं, मी फक्त सरळ डायरेक्टली त्यांच्या मानसशास्त्रज्ञ आणि त्यांच्या व्याख्या याबद्दलची माहिती सांगितली. जसं आपण पाहतो की अरिस्टॉटल आहे, तो म्हणतो आत्म्यासंबंधी चर्चा करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मॅकडुगल आहे, मनाचा अभ्यास करणारं शास्त्र ते मानसशास्त्र, किंवा मानसशास्त्र हे मानवी मनाचं अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. फ्राईड आहे, मानसशास्त्र हे बोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारं शास्त्र होय. वर्ड्सवर्थ व मार्क्विस व्यक्तीच्या क्रियांच्या आणि त्याच्या वातावरणाच्या संबंधित वैज्ञानिक अभ्यास म्हणजे मानसशास्त्र होय. नेक्स्ट, खालील मर्यादांपेक्षा प्रायोगिक पद्धतीच्या कोणत्या योग्य मर्यादा आहेत? जसं की अ, प्रायोज्याचे आंतरिक घटक नियंत्रित असतात, ही पद्धती अधिक खर्चिक व वेळखाऊ आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. याच्यामधलं अ, ब आणि क, ब क आणि ड, अ क आणि ड, अ ब क आणि ड याच्यामधले जे पर्यायी उत्तर आहेत तर त्याच्यामधले ब क ड म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा हे योग्य पर्याय आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर जसं की प्रायोगिक पद्धत आहे, म्हणजे प्रायोगिक पद्धती शास्त्रशुद्ध पद्धती मानली जाते. प्रायोगिक पद्धतीमध्ये सामान्यपणे दोन गट केले जातात. एक गट नेहमीच्या पद्धतीत ठेवला जातो, याला नियंत्रित गट म्हणतात. दुसऱ्या गटामध्ये प्रयोग केला जातो, याला प्रायोगिक गट असं म्हटलं जातं. याचं जर आपण गुण जर पाहिले तर शास्त्रीय वस्तुनिष्ठ पद्धती आहे, पूर्वग्रहाला थारा नाही, निष्कर्ष विश्वासार्ह आणि वस्तुनिष्ठ आहेत, तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी उपयुक्त आहे आणि या पद्धतीत वर्तनाचा सखोल अभ्यास करता येतो. निष्कर्ष काढण्यात आलेले ते हळूहळू आपल्याला पडताळून पाहता येतात. परंतु याच्यामध्ये काही दोष पण आहेत. जसं आपण पाहतो की प्रयोग करणारी व्यक्ती तज्ज्ञ असावी लागते, अधिक खर्चिक आणि वेळखाऊ पद्धत आहे, मानव आपल्या भावना लपवून ठेवू शकतो. भावना लपवलेल्या दिसून येत नाहीत, त्याचा परिणाम प्रयोगाच्या निष्कर्षावर दिसून येतो. दोन समतुल्य गट मिळवणं अत्यंत कठीण बाब आहे. आपल्यावर प्रयोग केला जात आहे हे संबंधित व्यक्तीला समजल्यावर कृत्रिम प्रतिसाद देतो. म्हणजे जो प्रयोज्याचा आंतरिक घटकावर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही. म्हणजे मानवी जीवन इतकं गुंतागुंतीचं आहे, त्यामुळं प्रयोगशाळेत गुंतागुंतीची परिस्थिती व वर्तन निर्माण करणं हे कठीण असतं. खालील विधानापैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्य कोणती? शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. यामधील अ, ब आणि क, ब, क आणि ड, अ, क, ड, अ, ब, क, ड. उत्तर आहे अ, ब, क, ड हे चारही बरोबर आहे. शिक्षण ही अखंडपणे नैसर्गिक सहज त्रिकेंद्रात्मक मानसिक, सामाजिक, औपचारिक, अनौपचारिक स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. नेक्स्ट, एका वेळी एक पायरी ताबडतोब पडताळताना सक्रिय प्रतिसाद ही तत्व असलेलं क्रमन्वित अध्ययन खालील कोणत्या उपपत्तीवर आधारलेलं आहे? अभिजात अभिसंधान, प्रयत्न प्रमाद उपपत्ती, साधक अभिसंधान, मर्मदृष्टी अध्ययन. उत्तर आहे साधक अभिसंधान. जसं स्किनरनं, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहे, त्यांनी कबुतरावर जो प्रयोग केला त्याच्यासाठी एक पेटी तयार केली, ज्याला आपण स्किनर पेटी या नावानं ओळखलं जातं. या पेटीमध्ये एका बाजूला फळीवर दोन वर्तुळं काढली, एक पांढरा आणि एक काळं, आणि पांढऱ्या वर्तुळात चोच मारल्यावर दाणे मिळतात आणि इतर ठिकाणी चोच मारले तर दाणे मिळत नाहीत. हळूहळू इतरत्र चोच न मारता पांढऱ्या वर्तुळावर चोच मारू लागला, म्हणजे पुढे लाल आणि हिरवा दिवा लागला. लाल दिवा लागला की दाणे मिळत नाहीत, हिरवा दिवा लागला की दाणे मिळतात. मग कबुतरानं पण हे आत्मसात केलं आणि स्किनरनं एक प्रयोग उंदरावर केला. थोडा आवाज झाल्यावर पेटीतला दांडा दडपला की त्याला अन्न मिळायचं आणि अन्न प्राप्तीसाठी ही कला अवगत केली. साधक अभिसंधान आहे. विशिष्ट उद्दिष्टपूर्तीसाठी एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असं म्हणतात. या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान म्हणतात. ही जी उपपत्ती आहे, एक वेळी एक पायरी ताबडतोब पडताळली, सक्रिय प्रतिसाद ही तत्व असलेलं क्रमन्वित अध्ययन होतं. नेक्स्ट, किशोरावस्थेतील मुलांच्या विकासासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे? बिनचूक शुद्ध उच्चारासहित पाठांतर करणं, गट न करता वैयक्तिक कामाची जबाबदारी देणं, मुलांच्या सृजनशीलता वाढीसाठी उपक्रम राबवणं. अ ब क ड, अ ब ड, ब क ड, अ, ब, क. उत्तर आहे अ, ब आणि ड. म्हणजे किशोरावस्था ही जसं आपण पाहिलं की सहा ते बारा वर्ष, हे आपण दोन हजार तेराच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की किशोरावस्था केव्हा असते, कुमारावस्था, पौगंडावस्था ह्या कशा पद्धतीच्या आहेत त्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. किशोरावस्थेमध्ये सहा ते बारा वर्षांमध्ये या काळात बाळ शाळेमध्ये जातं. शरीराची वाढ संथ गतीने होते. स्नायूवर ताबा आल्याने पोहणे, सायकल चालवणे, झाडावर चढणं कौशल्यप्रधान खेळांमध्ये ते रमतात. डोके आणि हृदयाचा पूर्ण विकास होतो. मेंदूचा विकास ऐंशी टक्के झालेला असतो. म्हणजे किशोरवयीन मुलं समूहानं राहणं पसंत करतात, म्हणून या काळाला टोळीचं वय म्हणतात. या वयात गटानं काम करण्याची आवड ही मुलांना असते. नेक्स्ट, कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिकेनं खालील कोणत्या गोष्टी करणं उपयुक्त ठरेल? इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश द्यावा, वर्गाध्यापनात त्यांचा सहभाग वाढवावा, स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा, उन्हाळी शाळा सुरू कराव्या. यामध्ये वरील चारही पर्याय हे बरोबर आहे. नेक्स्ट, प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या संदर्भात खालील कोणती विधानं सत्य आहेत? या पद्धतीने अध्ययन करताना प्रगती अगदी सावकाश होते. अनावश्यक हालचालीमुळे अधिक श्रम होतात. या पद्धतीत मिळवलेलं यश हा पुष्कळदा शुद्ध योगायोग असतो. संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत सहज संक्रमित होतात. उत्तर आहे अ, ब आणि क. थॉर्नडाईकची चेतक प्रतिसाद म्हणजे चुका व शिका ही उपपत्ती प्रयत्न प्रमाद उपपत्ती असं म्हणतात. यासाठी जसं आपण पाहिलं की भुकेल्या मांजरावर प्रयोग केला जातो. कूटपेटीमध्ये मांजराला कोंडलं आणि दिसेल असे मासे ठेवले. मांजराची धडपड, योगायोगानं दोरी ओढली जाते, दार उघडलं जातं आणि बऱ्याचदा असं घडल्यानंतर दोरी ओढल्यावर मासे मिळतात. हे ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे एखादं कौशल्य प्राप्त करण्यासाठी अनेक प्रयत्न करत राहिल्यानं पूर्वीच्या चुकांचे प्रमाण कमी होत जातं, त्यातून नेमका मार्ग सापडतो, हेतू पूर्ण होतो आणि अध्ययन होतं. म्हणजे या पद्धतीमध्ये चार टप्पे आहेत. जसे उद्दिष्ट आणि हेतू स्पष्ट आहे, उद्दिष्टाच्या दिशेने शोधात्मक हालचाली येतात, योगायोगानं यश मिळतं आणि चुकाचे प्रमाण कमी होऊन हेतू साध्य होतो. मर्यादांमध्ये जर पाहिलं तर प्रगती सावकाश होते आणि वेळ खर्च होतो. अनावश्यक हालचालीमुळं श्रमशक्ती खर्च होते आणि संपादित कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होईल याची खात्री नाही. नेक्स्ट, खाली दिलेले भावनिक बुद्धिमत्तेचे पैलू व त्यांचे स्पष्टीकरण यांच्या योग्य जोड्या लावा. आत्मभान, अभिप्रेम, सं संवेदना, सामाजिक कौशल्य. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आत्मभान म्हणजे स्वतःची बलस्थानं जाणणं. अभिप्रेरणा म्हणजे कार्यप्रवृत्त करणारी शक्ती. सहसंवेदना म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या भूमिकेशी एकरूप होणं. आणि सामाजिक कौशल्य म्हणजे कार्यप्रवृत्त करणारी शक्ती. भावनिक बुद्धिमत्ता जसं की व्यक्तिगत क्षमता, आत्मभान. आत्मभान म्हणजे स्वतःच्या भावना जाणणं आणि स्वतःची अभिरुची, मर्यादा आणि बलसा बलस्थानं जाणणं. सेकंड, नियंत्रण. स्वतःवर, स्वतःच्या भावनावर नियंत्रण असणं. स्वरनियंत्रणासाठी आत्मविश्वास निर्माण होणं. भावनावर नियंत्रण ठेवण्यासाठी शांतपणे विचार करून योग्य कृती करणं. अभिप्रेरणा म्हणजे कार्यप्रवृत्त करणारी शक्ती ही दोन प्रकारची असते, अंतप्रेरणा व बाह्यप्रेरणा. उच्च ध्येय गाठण्यासाठी व्यक्तिगत ध्येयाचा त्याग करणं, धडपड करणं, निराशा दूर करणं, निरुत्साहावर मात करणं, तसेच आशावादी राहणं. सामाजिक क्षमतांमध्ये जर आपण पाहिले तर सहसंवेदना, इतरांच्या भावनेशी संवेदनाची जाणीव असणं, दुसऱ्याच्या व्यक्तीच्या भूमिकेशी एकरूप होणं, इतरांबद्दल प्रेम असणं. सामाजिक कौशल्यांमध्ये जर आपण पाहिलं तर समाजात सलोख्याचे संबंध ठेवणं, नेतृत्व, सहकार्य, समन्वय राखण्याची क्षमता असणं. बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर भर दिलाय? नव्या परिस्थितीशी समायोजन, विचारांचं उपयोजन, तुटक भागाचे संयोजन, अध्ययन क्षमताचे संयुक्त संघटन. उत्तर आहे नव्या परिस्थितीशी समायोजन. जसं आपण पाहतो की विल्यम जेम्स आहेत, सापेक्ष दृष्टीनं नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजेच बुद्धी. नेक्स्ट, अवबोध व प्रतिमा या संदर्भातील खालीलपैकी कोणती विधानं सत्य? अवबोध व्यक्तिनिष्ठ व प्रतिमा वस्तुनिष्ठ असते. प्रतिमा ही अवबोधनाची नक्कल असते. अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असते. यामधले उत्तर आहेत ब, क आणि ड. अवबोध आणि प्रतिमा यातील फरक ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस अवबोध वस्तुनिष्ठ असतो तर प्रतिमा ही व्यक्तिनिष्ठ असतात. प्रत्यक्ष वस्तूचा बोध तो अवबोध आहे. पूर्वीच्या अनुभवाचं पुनरुज्जीवन म्हणजे ती प्रतिमा आहे. बाह्य उद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर परिणाम झाल्यावर अवबोध होतो. बाह्य उद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर कोणताही परिणाम न होता प्रतिमा तयार होते. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल.
अवबोध तुटक असत नाही, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असतात. अवबोधात प्रतिमांपेक्षा अधिक जिवंतपणा असतो. नेक्स्ट, खाली दिलेल्या विधानापैकी अग्रत संघटन प्रतिमांविषयी कोणती विधानं योग्य आहेत? अग्रत संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असंही म्हटलं जातं. एखाद्या मुद्द्याचं विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. अग्रत संघटन साधन केल्यानंतर हेतू स्पष्ट केला जातो. जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळता येतो. याच्यामधले जे पर्याय आहेत तर ते ब आणि क हे बरोबर आहेत. म्हणजे अध्यापनाशी जी संबंधित प्रतिमानं विकसित केली आहेत त्याच्यातील अग्रत संघटन प्रतिमान हे आसुबेल यांच्या अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययनावर आधारित आहे. हे अध्यापन प्रतिमान त्यांनीच विकसित केले. अग्रत संघटन प्रतिमानामध्ये मुद्द्याचं विवेचन करून तो मुद्दा स्पष्ट करणं, विविध गोष्टीचं एकत्रीकरण करणं, विविध ज्ञानाच्या अगोदरच्या ज्ञानाशी संबंध जोडणं, जुन्या आणि नवीन ज्ञानातील फरक ओळखणं, व्याख्यान अध्यापन प्रतिमान असंही म्हटलं जातं. नेक्स्ट, कोणत्या शास्त्रज्ञानं अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्वे शोधून सामान्यीकरण करणं यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिला आहे? W C Bagley, C H Judd, Thorndike, Jerome Bruner. उत्तर आहे सी एच जड. अध्ययन संक्रमण उपपत्तीमध्ये शक्तिवादी उपपत्ती, या उपपत्तीमध्ये लॅटिन, भूमिती, व्याकरण या विषयांना महत्त्व आहे होतं. या उपपत्तीत लॅटिन, भूमिती, व्याकरण या विषयांना महत्त्व होतं, विज्ञान विषयाला महत्त्व नव्हतं. म्हणजे ठराविक विषयाच्या अध्ययना अभ्यासानं मानसिक शक्तीचं चांगलं नियमन होऊन वळण लागतं. मानसिक शक्तीचा एखादा विकास झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येतं. पूर्वी अशी समजूत होती की उपपत्ती ही शक्तिवादी आहे, परंतु या उपपत्तीवर आक्षेप घेण्यात आला. वेदातील ऋचा पाठ केल्या की गणितातली सूत्र पाठ होतील असं मुळीच नाही. यावर आधुनिक मानसशास्त्राचा जनक विल्यम जोन्स यांनी पहिला प्रयोग केला. जसं की समान घटक उपपत्ती, थॉर्नडाईक यांनी आपल्या प्रयोगाच्या आधारावर समान अंश उपपत्ती मांडली. त्याचा सहकारी वुडवर्थ यानं त्यात थोडा बदल केला, अंश ऐवजी घटक हा शब्द सुचवला, म्हणून या उपपत्तीला समान घटक उपपत्ती म्हणतात. म्हणजे विषयातलं साम्य आणि तंत्रज्ञानातलं साम्य असल्यामुळं अध्ययन संक्रमण घडून येतं. उदाहरणार्थ संस्कृत विषयाचा अभ्यास मराठीच्या अभ्यासास पूरक ठरतो. दुभागीय संक्रमण म्हणजे उजव्या हाताला दिलेल्या सरावानं प्राप्त झालेली कौशल्य डाव्या हाताला किती प्राप्त होते हे पाहण्यासाठी डॉक्टर गोपाल स्वामीच्या आरसा व चांदणी या उपकरणाच्या आधारावर प्रयोग करता येईल. एका हाताकडून दुसऱ्या हाताकडं तंत्राचं संक्रमण करता आले तर त्या प्रकारच्या संक्रमणास द्विभागीय संक्रमण म्हणतात. म्हणजे दोन्ही परिस्थितीत विषय, तंत्र, वृत्ती यात जेवढं जास्त साम्य तेवढं संक्रमण अधिक व दोन्ही परिस्थितीत साम्य जेवढं कमी तेवढं संक्रमण कमी. सामान्यकरणाची उपपत्ती यामध्ये आपण पाहिलं की सामान्यकरणामुळे संक्रमण शक्य होतं असं सी एच जड यांनी म्हटलं. म्हणजे यांच्या उपपत्तीनुसार अध्ययन परिस्थितीचं विश्लेषण करून त्यामधील तत्व समजून घेतलं तर अध्ययन संक्रमण होतं. जसं की बॅगले यांनी मांडलेली जी उपपत्ती आहे, नुसतं एखादं तंत्र आत्मसात करून खऱ्या अर्थानं अध्ययन संक्रमण होत नाही असं बॅगले यांनी सांगितलं. म्हणजे त्यांच्या मतानुसार सामान्यीकरण तर आवश्यक आहेच, देहनिष्ठपणे केलं गेलं पाहिजे. एखादी कृती सहेतुक देहनिष्ठ असेल तर ती अध्यापन संक्रमण मूल्य वाढवते. चित्रकला, हस्तकला या विषयाच्या अभ्यासात व्यवस्थितपणा, टापटीप सौंदर्य पाहणारे विद्यार्थी तो तास संपल्यावर सर्व वर्गभर कचरा करीत निघून जातात. हे विधान अध्ययन संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? समान घटक उपपत्ती, द्विभागीय संक्रमण, सामान्यकरणाची उपपत्ती, सहेतुक व ध्येयनिष्ठ. उत्तर आहे सहेतुक व ध्येयनिष्ठ उपपत्ती. म्हणजे बँगले यांनी भावनात्मक अभिवृत्तीला महत्त्व दिलं आहे. सामान्यीकरणाची प्रक्रिया जर सहेतुक ध्येयनिष्ठ पद्धतीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य हे वाढतं. नेक्स्ट, विस्मरण ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. पुढीलपैकी विस्मरणाबाबत कोणती विधानं सत्य आहेत? अभ्यासानंतर मध्यांतरामध्ये अनेक गोष्टी केल्यावर विस्मरण होतं. अचूक प्रत्यायन व प्रत्याभिधान विस्मयकारक साधक परिणाम करतात. अभ्यासानंतर झोप घेतल्यावर विस्मरण होतं. जाणीवपूर्वक दमन केल्यास विस्मरण होतं. याच्यामध्ये अ आणि ड ही सत्यविधानं आहेत. म्हणजे एबिंगहॉस नावाच्या जर्मन शास्त्रज्ञानं अठराशे पंच्याऐंशी मध्ये विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास केला. स्मरण चांगलं व्हायचं असेल तर काही